नारायण राणे यांनी केलेले वक्तव्य सूचक आहे. गद्दार गटात गेलेल्या रामदास कदम यांनी आता आपले भवितव्य समजून घ्यावे समजून जावे. काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे हे खूप विचारी आणि समजदार नेते आहेत. त्यांना त्यांच्या पक्षाचे हित समजते. महायुतीच्या जागेचा तिढा अजिबात सुटणार नाही. भाजपला सर्वच्या सर्व जागा लुबाडायच्या आहेत. दोन्ही गद्दार गटांना जागा दाखवून भाजप स्वतःचे अस्तित्व निर्माण करेल. भाजप नेते प्रवीण दरेकर यांनी केलेले विधान चुकीचे आहे. ज्या बेइनाम बेईमान लोकांशी एकदा काडीमोड घेतल्यानंतर पुन्हा एकदा uddhav thackeray भाजपची हात मिळवणी करणार नाहीत. प्रवीण दरेकर यांना सतत पक्ष बदलण्याची सवय, त्यामुळे त्यांच्याकडून हे अपेक्षित आहे. या प्रवीण दरेकर यांनी यापूर्वी मुंबई बँक लुटली आहे. प्रवीण दरेकर यांनी भाजपच्या आश्रयाला जात सत्ता आणि संपत्ती मिळवली आहे.
सूचक वक्तव्य आहे ते नारायण राणेंचं. त्यामुळे रामदास कदमांसारख्या जे गद्दार गटामध्ये गेलेल्यांनी आता समजून जावं की आपलं नेमकं भवितव्य काय आहे ते. ठीक आहे, काँग्रेसचे अध्यक्ष क खरगे जे आहेत, मल्लिकार्जुन खरगे, हे तसे खूप विचारी आणि समजदार नेते आहेत. त्यांना आपल्या पक्षाचं हित समजते. जागा वाटपाचा तिढा कदापि सुटणार नाही, कारण भारतीय जनता पक्ष सगळ्याच्या सर्व अठ्ठेचाळीस जागा लुबाडायला बसलेली आहेत. त्यामुळे ह्या गद्दार गटांना, दोन्ही गद्दार गटांना त्यांची जागा दाखवून स्वतःचं अस्तित्व भाजप निर्माण करेल. प्रवीण दरेकरांनी अशी स्वप्न फक्त स्वप्नच पाहत राहावे, प्रत्यक्षात कदापि शक्य होणार नाही. आणि म्हणून एकदा ज्या बेईमान लोकांशी काडीमोड घेतला त्यांच्याशी पुन्हा जवळीक करणं कदापि शक्य नाही. प्रवीण दरेकर यांना वेगवेगळे पक्ष बदल करण्याची सवय असल्यामुळे त्यांना हे अपेक्षित आहे, पण शिवसेना पक्ष उद्धवजी ठाकरे साहेबांना नाही. प्रवीण दरेकरांनी स्वतः काय केलेलं आहे? पूर्ण मुंबई बँक लुटलेली आहे त्यांनी, पूर्ण मुंबई बँक लुटली. त्यामुळे सत्ता आणि संपत्ती ही केवळ आणि केवळ भाजपच्या आश्रयाला जाऊन प्रवीण दरेकरांनी मिळवलेले आहे, अन्य कोणी नाही. बेताल वक्तव्य आहे ती, असल्या फालतू वक्तव्यांना आम्ही किंमत देत नाही.